बराच वेळा उपवास म्हटलं की सारखी तीच ती साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आलेला असतो. कधी कधी वाटतं की उपवास असला तरी चटपटीत पण लवकर होणारा असा वेगळा काहीतरी पदार्थ खाल्ला पाहिजे. त्यामुळेच आज मी घेऊन आली आहे उपवासाचे अगदी झटपट होणारे आणि खूप कमी सामान लागणारे कटलेट. हे कटलेट खाल्ल्यामुळे पोट तर भरतंच, पण जिभेला जी शांती मिळते चटपटीत खाल्ल्याची ती काही वेगळीच. तर आपल्याला कटलेटसाठी मी इथे तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याची व्यवस्थित सालही काढून घेतलेली आहे. नंतर त्यावर एक चमचा मिरची पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे बटाटे आपल्याला हाताने छान मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे बटाटे किसणीने जरी किसून घेतले तरीही चालतील, पण आधीच तर उपवास आहे आणि त्यात अजून भांड्यांचा पसारा कशाला वाढवायचा, त्यामुळे मी इथे मस्त हाताने असे कुस्करून घेतलेले आहेत. तुम्हाला रताळं आवडत असल्यास तुम्ही एखादं उकडलेलं रताळं जरी यामध्ये किसून घातलं तरीही चालेल. तर हे पहा, अशा प्रकारे सगळा बटाटा मी हाताने कुस्करून छान एकजीव असा करून घेतलेला आहे. आता याला छान चटपटीतपणा येण्यासाठी एक लिंबू पिळून घेऊयात. तुमच्याकडे असल्यास तुम्ही आमचूर पावडर घातली तरीही चालेल. नंतर यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये वरईचं किंवा राजगिऱ्याचं पीठही घालू शकता, पण मी इथे फक्त दोन चमचे साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे. आता हे पीठसुद्धा पाणी न घालता आपल्याला बटाट्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं कटलेटचं मिश्रण छानपैकी तयार झालेलं आहे. आता याचे एकसारखे गोळे करून आपण कटलेट करून घेऊयात. कटलेट तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. मी इथे गोल आकाराचे तुम्हाला करून दाखवतीये. दोन्ही हातांनी एकसारखं दाबून त्याला छान गोल गरगरीत आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी पातळही आपल्याला कटलेट करायचे नाहीयेत, कारण तळायच्या वेळेस ते तुटतात, त्यामुळे थोडेसे जाडसरच करायचे आहेत. आता हे दाखवल्याप्रमाणे आपण बाकीचेही कटलेट्स करून घेऊयात. हे पहा, आपले सगळे कटलेट्स करून रेडी झालेले आहेत. इथे मी गोल आणि थोडे आयताकृती असे कटलेट्स केलेले आहेत. आता हे कटलेट आपण तळून घेऊयात. अगदी कमी तेलामध्ये हे तळून होतात. तुम्ही हेल्थ कॉन्शियस असल्यास शॅलो फ्राय केले तरीही चालतील. दोन ते तीन मिनिटं एक बाजू तळून झाल्यानंतर आपल्याला ते पलटून घ्यायचे आहेत. त्यानंतर दुसरी बाजूही दोन ते तीन मिनिटं आपल्याला तळून घ्यायची आहे. सारखं आपल्याला हे कटलेट्स हलवत बसावे नाही लागत, जास्त ते उलटे पालटे आपण करत बसलो तर तुटतात. त्यामुळे एकदा एक बाजू आणि ती बाजू छान तळली गेली की दुसरी बाजू आपल्याला तळून घ्यायची आहे. मीडियम आचेवर पाच ते सहा मिनिटं कटलेट्स तळून झाल्यानंतर त्याचा एकदम गोल्डन ब्राऊन असा कलर यायला लागतो. आणि हे कटलेट इतके कुरकुरीत होतात की विश्वासच बसणार नाही की फक्त बटाटा आणि साबुदाण्याचं दोन चमचे पीठ यापासून हे कटलेट्स बनलेले आहेत.
तर हे पहा काय मस्त असा कलर आपल्या कटलेट्सला आलेला आहे. बघूनच माझ्या तर तोंडाला पाणी सुटलेलं आहे. हे कटलेट्स आपण दही किंवा अगदी शेंगदाण्याच्या आमटीमध्ये सुद्धा इतके सुंदर लागतात आणि नुसते खाल्ले तरीही काही हरकत नाही. मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी किंवा आपली किटी पार्टी असेल तर यासाठी एकदम भन्नाट आयडिया आहे ही. असेच उपवासाचे छान छान आणि वेगळे पदार्थ मी चॅनलवर याआधी अपलोड केलेले आहेत. तुम्ही पाहिले नसल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या सगळ्याची लिंक देत आहे, तर आवर्जून पहा. चला तर मग वेळ न घालवता आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओजला सुद्धा लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूयात नवीन दिवशी नवीन रेसिपीसोबत.